झाड आहे ना, त्या झाडापासून एक शिकण्यासारखी गोष्ट आहे. बघा ना, किती उन्हाळा येतो. उन्हाळा आल्यानंतर झाडाची पानं सगळी गळून पडतात, तरीसुद्धा ते झाड मस्त स्ट्रॉंगपणे उभं राहतं. आपली मुळं आणि आपला जो मेन जो बांधा आहे ना, तो एकदम स्ट्रॉंगपणे उभा राहतो. मग नंतर थोड्या दिवसानंतर पावसाळा येतो आणि नवीन नवीन पाचवी फुटते, नवीन नवीन पाचवी फुटते आणि मस्त झाड बहरू लागतं आणि त्याला बघून आपल्याला अभिमान वाटतो आणि त्या सुकलेल्या झाडाला बघून पण दुःख वाटतं. माणसाचं आयुष्य पण तसंच आहे. जेव्हा माणसाच्या आयुष्यामध्ये प्रॉब्लेम येतात ना, त्यावेळेला आपल्याला त्या झाडासारखं मुळासकट जसं तो मुळाला धरून स्ट्रॉंग राहतो ना, तसं आपल्याला स्ट्रॉंग राहता आलं पाहिजे. न डगमगता आपल्याला स्ट्रॉंग राहता आलं पाहिजे. कारण त्या झाडाला जशी पालवी फुटते तसंच आपल्याला सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा तसंच जे वादळ आलं, जे दुःख आलं ना, ते सरून नंतर ना खूप काही चांगलं होणार असतं. ते झाड जसं बहरतं तसं आपण पण बहरणार असतो. म्हणून त्या झाडाकडून शिकण्यासारखं हेच आहे की येणाऱ्या सगळ्या संकटामध्ये जशी मुळं घट्ट असतात तसं आपला बांधा घट्ट ठेवून आपल्याला स्ट्रॉंगपणे उभं राहता आलं पाहिजे. हेच आपण झाडाकडून शिकू शकतो.